हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी एक केसवाले आलेत केस विकायला, म्हणजे विकायच्यात मला. हो का, मी केस एवढे जमा केलेत भरपूर महिन्यापासून. तर बघू, हजार रुपये छटाक म्हणलं. हा मग वजन करा, नाही तर मी दुकानात करते.
दुकानाला करा, अम्माईना करते बघू.
छटाकचं वजन आहे का? नाही का? तुमचं दाखवा मग. डो व्हिडिओ समोरच. ते पहिला ते केसांना नका काय करू, तुम्ही गोल गोल करता.
अय्यो, गोल गोल नाही, वजन देखते
ते वजन काढा पहिलं, वजन काढा. गेलोच बघितलं मी, गेलोच व्हिडिओ बघितलं असतं तुम्ही काय करता बे बायका.
हम क्या करते ताई?
सब करते तुम लोग, कुछ भी नहीं करता ऐसा नहीं. म्हणूनच व्हिडिओ चालूच ठेवलेत बघा.
हाँ हाँ, उधर देखो.
वो वजन काटा रखो ना.
आया ना, क्या करना वीने मोटने आला पड़कोनु इगो मोशे
किधर है वजन, किधर है? है ना, है ना, ऐसेच वजन करते क्या?
इगो छटक.
छटक नहीं, उसके ऊपर देखती ना मैं. आ, नीचे देखो.
तुम उधर आई ना, देखो देखो क्या नहीं है. इगो वो दो शटक.
हाँ
हाँ, अरे ऐसे झूठ का को बोलते.
पचास ग्राम रखो.
हाँ,
बघा आता छटाक वजन करते.
निकाल रहे तुम बघू.
वो रखो ना फिर मैं रखती ना.
वो रखते ले बघता है.
नहीं मैं तुम रखो, मैं रखती, मेरे को सब मालूम है तुम लोग कैसे करते कैसे करते नहीं.
वजन करने के बाद है ना देखना वो.
वो रखो ना फिर छटक का मैं देखती ना.
चल
वो रखो, वो रखो, छटक बोले तुम, छटकच रखती मैं. हो इकडे या जरा.
दो शटक रहते अम्मा.
व्हिडिओ समोरच, कारण दोन तीनदा बघितले मी बायका कसे करतात. तुम्ही नाही, बाकीच्या बायका पण. कसं होतं, एक खराब निघालं की सगळ्यांवर भरोसा उठतं. तुम्हाला तर चांगलं माहिती आहे.
बराबर है.
हा मग मी गुंडाळते, तुम्ही नका काय करू. सारखं तुम्ही हो का वजन ठेवायला लागले मी.
तुम वजन करने के बाद है ना देखता और वजन करो कमी होती. अरे मोटू नाना हम कहीं को लेते तुम्हारे केसु. तुम समोर वजन कर रहे ये निकाल रहे निकाल क्या होते.
बघू, ज्यादा है, हजार रुपये इसका हो गया, ऊपर का रुको.
थोड़ा दो शटक होते.
थोड़ा नहीं, उतना है.
हाँ
नहीं तो मैं उलट खुशी से दो हजार लेते थे.
पंद्रह सौ ले.
नहीं बाबा,
हाँ
अठारह सौ दो.
ए अठारह सौ नहीं लेता है.
नहीं, अठारह सौ दो.
तुम एक एक जमा करते कैसा लेके जाते हो.
वो दोरा है उसका क्या है.
हाँ మరి वो दारा కూడా वजन आते.
बघा यांच्याकडनं मी आता अठराशे रुपये घेते.
अरे मोठं दाना
म्हणजे काय बोलला?
बघू अजून थोडा.
नाही आता बघू काय कुठनं काढून देतो मला. उलट जमा करू करू ठेवले मी.
हाँ
काम पडलेत का हो? बरे आहेत का? मी बरी आहे. <laughs> किती दिवस झाले आपली भेटच नाही. आ, येतच नाही ना, घरातच आहे. फिरणं नाही आता चालू करणार आहे.
थोडा आण ताई.
नाही नाही, घरातच बसून आहे.
ओ ताई, थोडा आणू.
नाही हो.
थोडा कमी आहे ना माई.
असलं तर काय, पण असलं असतं तर सगळं दिले असते. चला मित्रांनो, पैसे द्या. चला, मला व्हिडिओ समोरच पैसे तुमचं.
अय्यो, उंडू ताई, वजन करणे का नको.
हो, काय आहे भाजीला?
काय पाहिजे सगळे?
काय आहे तुमच्याकडं? फुलवर आहे का?
वांग, भेंडी, फ्लुवर.
ओ ताई, तीस ग्राम कमी आहे.
ते मला नका सांगू, अठराशे रुपये द्या.
अठरा सौ रुपये आते ती चाळीस ग्राम कमी आहे ते.
काय म्हणता?
वकच मालूम नाही. काय नाही बघा, व्हिडिओ चालू आहे.
झालं नाश्ता पाणी वगैरे?
झालं नाश्ता पाणी झालं, आंघोळ झाली. सकाळी सकाळी काम हो का.
थोडा आण ताई.
केसन आवा थोडं कुठं आणू? केसांना रात्री तेल लावून झोपले होते.
हो, देऊ का फ्लुवर?
हा, थांबा की जरा, काय एवढे घाई करताय का? कुठं जायचंय? हा.
पाऊस येईन, तुमचं काय, तुम्ही घरात जाताय,
छटाकला दहा ग्राम ज्यादा आहे.
हा, पाऊस यायचं.
आम्ही भिजतन.
ओ ताई,
आभाळ कुठं भरले?
पाऊस आला की आम्ही भिजन.
छटाकला दहा ग्राम ज्यादा आहे.
काय झालं, नाही घेतलं केश?
घेतले ना.
दहा ग्रामला कितना आते बोल तुला.
ते मला नका सांगू, द्या अठराशे रुपये.
हाँ, पकड़ के ले ताई, अठारह सौ बहुत बोल रहे.
काय बाबा, भारी आहे तू. बरं आहे का? व्हिडिओ कसे चालले तुझे? बाई, एक व्हिडिओ आपण दोघं काढू की. कधी टाइम आहे तुला?
हाँ ना, गोरने ना थोड़ा ए दीदी.
तुझ्याच गाणं नाही, तुझ्याच गाण्यावर काढू. तेवढं काम करू.
बोल, कितने देने का बोल.
तो अठराशे म्हंटले, त्याच्या नका काय.
अठारह सौ नहीं आता ताई.
नाही, मला नाही माहित.
भांडी ले,
तर ऐका, काय
भांडी लेते.
भांडी नाही, पैसे द्यायला पैसे बोला.
और पैसा आना आज नो.
मला नाही माहिती, म्हणूनच व्हिडिओ काढले.
हाँ, वीडियो काटते क्या होते काय अमो वीडियो काटते.
मला नाही माहिती.
हाँ, और ऐसा ले, ऐसा ते भांडी ले.
द्या. भांडे नाही आता, मेरे को पैसा चाहिए. येडी का तू जरा?
अय्यो, और अठारह सौ अठारह सौ नहीं आते ना.
ठीक आहे, साडे सतरा सौ दो फिर, उतना कम नाही. बघू तर आता व्हिडिओ चालूच आहे बघा कंटिन्यू.
ताई, छः छः ग्राम है छटाक में, दस ग्राम ज्यादा है.
ऐक, तू काय म्हणली?
साढ़े सौ बारह सौ
हजार रुपये छटक बोलली का नाही? आणि हो, इथं व्हिडिओ रेकॉर्ड आहे.
बोले ना. रिकॉर्ड है तो क्या वो कौन को उनका पास है.
हा, तसं बोलली तसं वाग.
हजार रुपये छटाक देऊ का मग आज?
छटाक के थोड़ा ज्यादा है, अठारह सौ पंद्रह सौ बोल रहे ताई.
कितना भरा हो? कितना भरा?
एक छटाक में थोड़ा ज्यादा है.
थोडा नाही, बहुतच ज्यादा आहे.
एक बहुत नहीं है ताई, बहुत है तो हम पैसे देते ना.
हो का? यांचं चालले, बघूत आता आपण.
का?
तुला द्यायचंय का नाही तेवढं सांग मला.
तुम इतने पैसा అంటే नहीं देते ताई.
कितना देते फिर?
हजार रुपये में शंभर रुपये देते, हजार रुपये में.
एक तुम्हारा नहीं, मेरा नहीं, अभी सोलह सौ रुपये दो और व्यवहार खत्म करो.
मो
ठीक है, जाओ अभी.
नुकसान होते.
हाँ, जाओ अभी, जाओ. हो का, असे बायका फसवायचे काम करतात.
काम करे बाग लेके जा रहे तुम्हारे केसु.
हाँ, रहने दो, चलो जाने दो. तुम लोग ना ऐसेच आहे.
हाँ, तुम्हारे केसा बाग लेके जा रहे ताई, वजन करे ना, कमी है तो बोलने का.
स- फक्त बायकांना फसवायचं काम करतात. जाओ अभी. बघा, परत ह्या बायकांवर भरोसाच नका ठेवू. केवढं मोठे केस बघा, गुंडाळून गुंडाळून कशी केली बघा. हे असल्या दलिंद्री बायका असतात. गेल्या वेळेस पण आले. थांबा जरा.